किती सुंदर आहे हो ना. गाईज, माझ्या मागे जे आहे ना ते हम्पीचं खूप सुंदर असं ठिकाण आहे. सो खूप सुंदर असं मला वाटतंय ते. आणि अशा प्रकारे ही माझी टूर, फर्स्ट टूर आहे. सो यो असं सुंदर हा व्ह्यू आहे इथे. सगळं नेचर, ग्रीनरी आहे सगळी सगळी. खूप सुंदर असं नारळाची झाडं पण एवढे सुंदर आहेत इथे. इतकं सुंदर वाटत आहे का खूपच, म्हणजे मला तर इथे फार आवडलेलं आहे. आणि इथे शो सुंदर अशी गाय पण आहे मस्त. एक नंबर व्ह्यू आहे हा, इतका सुंदर व्ह्यू आहे, अद्वितीय दृश्य आहे. एक मंदिर आहे इथे सुंदर असं, देवीचं आहे कोणत्या, तर मला आता इथे काय सांगता नाही येणार ही कोणती देवी आहे. सो तुम्ही बघू शकतात. आणि मी इकडे चाललेली आहे. अजून एक मंदिर आहे इथे, शिवा टेम्पल आहे. सो हे शिवांचं टेम्पल आहे. खूप असं सुंदर शिव टेम्पल आहे. इतकं मूर्ती मस्त आहे एकदम हम्पीमधली. तर मी असं काका म्हटले आहेत तशानुसार काका म्हटलेले आहेत, हां, तसं हे मंदिराचं राम मंदिर आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ते इकडनं घे ना, असं घे ना, असं क्लोज घे. तुला मंदिर घ्यायचं बरं घे.
सो हे राम मंदिर आहे. हॅलो काका. हां, <laughs> हे आमचे खूप छान असे काका आहेत. मीन्स यांनी खूप मस्त सपोर्ट केला बसमध्ये वगैरे, खूप सुंदर ट्रेनमध्ये सुद्धा. हां, हे इथे रामगुफा असं, हे रामगुफा असं लिहिलेलं आहे.
तू मागे नको राहू हा, तिथे देशवर पाय ठेवला की पडेल, मागे नको राहू. हा बस.
सो इथे इथून असा ॲरो आहे हा, अशा प्रकारे इकडून ॲरो गेलेला आहे, असं रामगुफा असं म्हटलेलं आहे. सो ही सुंदर अशी रामगुफा आहे. एकदम कोरीव काम इतकं भारी आहे ना यांचं, मीन्स आपण बघून एकदम सुंदर.
ये राम जी के पादुका है, ये पुराने वाले है या नए वाले है। उधर धनुष है, इधर से ना बाली को राम ने बाण मारते हैं। उधर नारियल पेड़ दिख रहा है ना, दो माउंटेन बीच, उधर वाली व सुग्रीव झगड़ा करते, राम भगवान इधर से बाण मारते।
हो, अच्छा,
दोनों वाली सुग्रीव भाई भाई सेम रहते ना, इसके लिए राम भगवान को कंफ्यूज होता है किसको मारना बोल के।
हाँ,
राम भगवान कितना कोशिश किए तभी उनका आधा पार वाली को जाता रहता है। इसके लिए सुग्रीवा को एक फ्लावर का माला पहना के राम भगवान चुपके से बाण मारते इधर से। फर्स्ट में एक बार झगड़ा होता है तब नहीं मार पाते, दो भी सेम रहते ना। पहली बार ऐसे ही छोड़ देते, सुग्रीव ने मार करके आके राम जी को डांटते, तब फ्लावर का माला पहना के कुमकुम लगा के छोड़ते। फिर एक बार युद्ध देने के बाद चुपके से बाण मारते इधर से.
अच्छा
कोण रामजी मारते?
हाँ, राम जी मारते इधर त्रिशूल बोलते इधर दुर्गा माता का त्रिशूल है इधर,
अच्छा, हे दुर्गा मातेचं त्रिशूळ आहे असं तो म्हणत
अच्छा.
इधर इधर से बड़ा है।
आहे.
क्या आहे? त्रिशूल. त्रिशूल आहे, त्रिशूल.
अच्छा, हा.
आणि असं म्हणतायत की हे मूर्ती आहे रामाची आणि काही सीता असं काही तो म्हणत आहे आमचं गाईड.
बरं, लवकर या, तू माहिती सांगायला थांबलाय.
हो हो हो.
आणि इथे खूप अशी सुंदर
ये मध्ये.
माता को रावणा श्रीलंका ले जाते हैं ना, वापस कैसा लाना बोल के रामा लक्ष्मण हनुमान सुग्रीव जामन पांच लोग बैठ के चिंतन करते हैं. चिंतन मतलब डिस्कस करते हैं ना, इसको वजह से पूरा टेम्पल चिंतामणि माता बोलते हैं इसको. ये राम भगवान बैठने का स्थान है, इधर राम भगवान तपस्या करते थे, वीरभद्र सैनिक है, यही गुफा है
अच्छा. इथे बसून वो लोग इधर बैठ के सब चिंत बात
इधर.
डिस्कस केलेली.
करते.
डिस्कस करते कसं जायचं श्रीलंकेला, लंकेला कसं जायचं,
श्रीलंकेला कसं जायचं, आणायचं कसं.
फोटो काढलं का?
कसं आणायचं.
आता तुमच्या फोटो पाठवा.
प्रकारे आम्ही इथून निघालेलो आहे आणि आता आम्ही जाणार आहे पाण्याच्या ठिकाणी. यो, सो इथून अशा स्टेअर्स आहे. खूप अवघड असा मीन्स रस्ता पण नाही म्हणता येणार. खूप छान अशी प्लेस आहे इथे. इथे सुंदर असं प्लेस आहे जी बघू शकता तुम्ही. आणि आम्ही आता इथून निघत आहोत आणि इथे पाण्याचं ठिकाण आहे आता. एवढं खळखळ पाणी वाहतं इकडे की एवढी मज्जा आली आहे मला. solo trip करून तर मला इतकी मज्जा आली आहे, I can't explain.